आमच्या बैठकीची कॉपी करायची एक मराठा.
आले रे आले, आले रे आले,
कोण म्हणतंय?
एक मराठा, एक मराठा. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की. लढेंगे जीतेंगे
हम सब करेंगे.
एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा. छत्रपती संभाजी महाराज की भवानी.
आरक्षणाचा विजय घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही. काही एवढ्या वेळेस जातीवर गुलाल टाका. सगळ्यांनी तयार आहेत ना? सगळे तयार आहेत का मुंबईला? आता 6 कोटी मराठे यावेळेस मुंबईत घुसले पाहिजे. येताना गुलाल नाही पाहिजे, आता मरून माघारी येईल. फक्त एक बी राहतो का नका. आता हे झालं तर मोठा सभा होईल आपलं. दोन सभा घालतो तसं दोन बैठकाच्या सभा झाल्या. आता नऊ झाले. फक्त मुंबईला एक बी मराठा जातीवर घरी ठेवू नका. माझं आव्हान आहे सगळ्याला की जातीवर मराठ्यांनी आता घरी राहू नका, सगळे मुंबईकडे चला. जातीवर गुलाल फेकायचा, जात मोठी करायची, सगळ्यांचे लेकर अधिकारी झाले पाहिजे. कोणीही आता मागं हटू नका, मागं सरकू नका. अंतिम लढाई आरपारची. रणभूमीत आता उतरायचं, रणभूमीत उतरायचं आणि मैदान मराठ्यांनी गाजवायचं म्हणजे गाजवायचं. विजय घेऊन वापस यायचं, आता मोकळं वापस यायचं नाही. ताकदीनं तयारी करायची. एक जीवानी सांगा, मुंबई येणार ना? चलो मुंबई, आता जीवाचे त्यांचे आपले. चलो धन्यवाद, जय श्रीराम. दम्मानी जा, दम्मानी जा, सगळे दम्मानी जा, सगळे दम्मानी जा. एकमेकाला सहकार्य करा, गाड्या काढायला पण सहकार्य करा. सगळे दम्मानी जा. हा, चला धन्यवाद, जय श्रीराम.
सर्वांनी दमाने जा, दमाने गाड्या चालवा, दमाने जा, गोंधळ घालून जाऊ नका, दमाने जा. शांत.
शांतता राखायची आपल्याला.
हॅलो,
सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जाणे. मोबाईल पर्स पाकिट सांभाळा.
वाघेगाव, वाघेगाव इकडे पाठाकडे वाघेगाव.
शांततेत राहा सर्वांनी. चोरट्यापासून सावध राहा सर्वांनी. चोर लोकांपासून सावध राहा. आपापल्या मौल्यवान वस्तू सर्वांनी जपून ठेवा. गाडी जाते वेळेस सावकाश चालवा.
हे पहा, पाटावर या ठिकाणी टाटा नेक्सॉन गाडी आहे. हॅलो, 9326 नंबरची गाडी पाटावर उभा आहे, नेक्सॉन कार, तात्काळ बाजूला काढून घ्या. बांधवांनो, सगळ्यांना एक विनंती आहे, या ठिकाणी ज्या पाण्याच्या बॉटल पडलेल्या आहेत त्या सगळ्या आपण आपल्या स्वयंस्फूर्तीने उचलून एका जागेवर टाकायच्या. प्रत्येकाने एक एक दोन दोन जरी बॉटल उचलल्या तर इथला कचरा पूर्ण निघून जाईल. हो सर, संतोष लाखणे नावाचा धवळसर मुलगा आहे, त्यांना कोणाला भेटला असेल त्यांनी व्यासपीठावर आणून, व्यासपीठाच्या जवळ आणून द्या, त्यांना सोडून द्या.
टिंब टिंब यायची. जे म्हणतात ना लाट कमी होती, तरी आमचे मराठे 70% दिंडीत गेले, तरी इथं 6 किलोमीटरवर मराठ्याला उभा राहायला जागा नाही. आणि ते असते तर त्याच सभेवर घ्यावं लागले असते, आपल्या सभेत जागेवरच बैठक. मराठे वारीत येत आणखी लई राहिले.
म्हणून दोनही उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं, सगळ्या मंत्र्याला सांगितलं, कोणालाही आपण टाळलं नाही. आता बाजू त्यांच्यावर, आता आपण आपली तयारी करायची. उद्या त्याला भाजपच्या मराठ्याला बी आरक्षण लागतं. भाजपचे मराठे सुद्धा फडणवीस साहेबाला म्हणणार आहे, आम्ही रातपाट करून तुमचे लोक निवडून आणून तुम्हाला मुख्यमंत्री पदावर बसवलंय, तुम्हाला फोन करून सांगितलं होतं आरक्षण द्या, तरी तुम्ही दिलं नाही. आता मुंबईतले लोक माघारी जात नाही. मराठी मुंबईत घुसले, आता कोणाच ऐकत नाही. दोष तुमचा आहे. मराठ्याच्या खासदाराला, आमदाराला भाजपमधल्या आता बोलायला जागा नाही. आपण त्यांच्या नेत्याला सांगितलंय आणि तुमच्या साक्षीने सांगतो, आता बोलायला जागा नाही. त्यांच्या नेत्याला आपण फोन करून सांगितलंय, मुख्यमंत्री त्यांना काही देता नाही आलं तर मुंबईला जाणाऱ्या पोरांना गाड्या करून द्या. त्यांना 15-20 दिवस पुरेल असं सुक्क खायला करून द्या घराघरातून. वाटा लावताना तुमच्या स्वतःच त्यांना तिथलं वातावरण माहित नाहीये, रस्ते माहित नाहीये. चुकले तर रस्ते दाखवा. तिथला मराठी माणूस असाल, तिथले मराठी असतील, तिथले दलित बांधव असतील, तिथले मुस्लिम असतील, परप्रांतीय बांधव असतील, आदिवासी कोळी बांधव असतील, तिथल्या 18 पगड जातीच्या बांधवांना आमचं आव्हान आहे. आम्ही मुंबईत आमच्या लेकराच्या गरिबाच्या हक्कासाठी आलो. आमचे लेकरं तिथे येतात, त्यांना सांभाळा.